नमस्कार, मी कांगणे सर, Dhamdham Narayan या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक अभिनंदन. आजची बोधकथा कृतघ्न. फार फार दिवसापूर्वीची एक गोष्ट आहे. टुमदार असं खेडेगाव होतं आणि त्या खेडेगावामध्ये अनेक शेतकरी राहत होते. शेती हा शेतकऱ्यांचा पारंपरिक व्यवसाय आहे. ते त्याच्यावर शेतीवरच आपला उदरनिर्वाह करत असतात. लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत स्त्री पुरुष सगळे जण शेतावरती राबत असतात, रातदिहा काम करत असतात. असाच एक शेतकरी एका खेड्यामध्ये राहत होता. संध्याकाळच्या वेळेला रानटी जनावरं शेतामध्ये येऊन धुडगूस घालायचे, पिकाचं नुकसान करायचे. म्हणून शेतकरी रोजही राखण करण्यासाठी जागलीवरती मुक्कामाला शेतामध्ये जात होता. एक दिवस त्याचा लहान मुलगा पाचवी सहाव्या वर्गातला, त्यानंही हट्ट धरला की मलाही शेतामध्ये रात्रीचं यायचंय, मलाही तुमच्यासोबत रानटी जनावराचं राखण करायचंय, आपल्या पिकाचं राखण करण्यासाठी ते जनावरं येऊ नये म्हणून त्या ठिकाणी मलाही तुमच्यासोबत यायचं. लहान मुलाचा हट्ट शेतकऱ्याला मोडता आला नाही आणि म्हणून त्या छोट्या मुलाला घेऊन शेतकरी सुद्धा शेतामध्ये गेला. रात्रीची शेकोटी केली, त्या ठिकाणी शेक केल्यामुळं त्या उजेडाला बघून रानटी जनावरं त्या हरिण, काळवीट, त्यानंतर गवा, रोही हे जनावरं शेतामध्ये येत नव्हते. तो जाळ मोठा मोठा करून ते शेकत बसले. पण शेकणार तरी किती वेळ, किती वेळ त्या ठिकाणी बसणार आणि म्हणून त्यांना डोळा लागला. सकाळी दिवस निघता सर्वजण उठलेले. तो मुलगा शाळेत यायचं म्हणून गडबडीनं घराकडे येत होता. येत असताना त्याच्या पुढे कोणीतरी त्या रस्त्यानं गेलेला होतं आणि गेलेला असताना त्यानं बिडी ओढून ती ओढलेली बिडीचं दुंडूक त्या ठिकाणी फेकून दिलं होतं. पण ते इजलेलं नव्हतं आणि म्हणून जमिनीवरचा पालापाचोळा गवत वाळलेलं होतं आणि फेकलेली बिडी त्या बिडीला पेटवलेली असल्यामुळं त्या गवतानं पेट घेतलं आणि आजूबाजूचं गवत पेटलं, पालापाचोळा पेटला आणि जळू लागला. जळत असताना एक छोटं झुडूप होतं आणि झुडपाच्या चहूबाजूनं ते आग लागली होती, जाळ चालू होता.
ते झुडूप आता ते झुडूप थोड्या वेळात पेटणार आहे. त्या झुडपामधला काडीकचरा पेटणार आहे. चौकून आगीचा जवळजवळ येत होती. आणि त्यावेळेला तो मुलगा तिथे पोहोचला. त्यानं त्या झुडपाकडे बघितलं तर एक छोटस सापाची सळई पिल्लू त्या ठिकाणी वळवळत होत, कारण त्याला आजूबाजूचे चटके बसत होते. पळून जाण्यासाठी त्याला मार्गही शिल्लक राहिला नव्हता. चौबाजूनी तर आग लागलेली होती. या मुलानं थोडा वेळ त्या ठिकाणी उभं राहून बघितलं तर ते पिल्लू आता थंडगार त्या ठिकाणी थंडगार पडलं होतं, कारण त्याला खूप चटके लागले होते. आता थोड्याच वेळात सगळीकडून पेट घेणार आणि ते जळून जाणार हे मुलाच्या लक्षात आलं आणि मुलगा धावत पळत तिथं गेला आणि हळूच त्या पिल्लाला उचललं आणि हातावरती घेतलं. जसं हातावर घेतलं तसं पिल्लू शांत पडून राहिलं. त्याला त्या पिल्लाविषयी लळा लागला, आवड लागली की किती गोजीरवाण आहे, किती साजरे आहे, किती छोटं आहे. म्हणून त्या मुलानं ते पिल्लू सापाचं तसंच हातावर घेतलं आणि घराकडे आलं. घराकडे येत असताना त्या लहान मुलाच्या नाजूक मनाला अनेक प्रकारचे प्रश्न पडले होते. लहान मुलांना गाईचं वासरू, हरणाचं पाडं, शेळीचं पिल्लू, म्हशीचं वगारू, कुत्र्याचं पिल्लू फार फार आवडतात. तसं सापाचंही पिल्लू त्या मुलाला आवडू लागलं आणि तो ते घेऊन घरी आला. घरी आल्यानंतर आल्या आल्या आईनं बघितलं फार छोटं आहे. त्यानं त्या ठिकाणी ठेवलं, त्याला थोडं दूध दिलं. हळूहळू ते पिल्लू दूध पिऊ लागलं आणि पाहता पाहता सगळ्यांच्याच घराला ते सापाचं पिल्लू आवडू लागलं. ते पिल्लू छोटं होतं, घरामध्येच राहू लागलं. इकून तिकडे जायचं, ते त्याला सकाळ संध्याकाळ तो मुलगा दूध द्यायचा. आता तो इतका त्या पिल्लाच्या आवडता झाला आणि पिल्लू सापाचं त्या मुलाच्या आवडतं झालं की दोघंही सोबत सोबतच घरामध्ये राहू लागले. घरच्यांनाही सापाचा लळा लागला आणि सगळेच त्या सापावर प्रेम करू लागले. रोजही त्याला खायला देऊ लागले, दूध भात खाऊ घालू लागले आणि ते सापाचं पिल्लू अगदी आरामात घरामध्ये राहू लागले. 8 दिवस झाले, 10 दिवस झाले, 15 दिवस झाले, 1 महिना, 2 महिने, 4 महिने, वर्ष झालं आणि सापाचं पिल्लू आता मोठं होऊन सापामध्ये त्याचं रूपांतर, मोठा साप झाला. तो साप त्या घरामध्ये खेळू लागला. गावालाही त्याचं नवल वाटू लागलं की एवढा मोठा साप घरामध्ये राहतोय, या घरच्यांना भीती कशी वाटत नाही. परंतु मुलाचं प्रेम होतं, घरच्यांचं सुद्धा लळा त्याच्यावरती प्रेम होतं आणि साप सुद्धा त्या माणसांमध्ये अगदी न भीता न घाबरता त्या घरामध्ये राहत होता.
झाला असं एक दिवस की तो मुलगा रोजही त्या सापाला आपल्या समोर झोपताना घ्यायचा, त्याला थोपटायचा, कुरवाळायचा आणि ते त्या ठिकाणी साप झोपी जायचा. साप आणि तो मुलगा सोबतच झोपायचा. पण 2 वर्षाच्या नंतर झाला असं की एक दिवस तो साप काहीही खाईना झाला. एक दिवस खाल्लं नाही, दुसऱ्या दिवशी खाल्लं नाही, तिसऱ्या दिवशी खाल्लं नाही, असं 4 दिवस झाले तो काही खात नव्हता. आणि रात्रीचे त्या सापाचे लक्षणं म्हणजे तो असा आटाळा पिटाळा घालायचा, पुन्हा लंबा होऊन त्या मुला इतका लंबा झाला का बघायचा, पुन्हा आटाळा पिटाळा घालायचा, असं रात्रात 4-4 5-5 वेळेस तो करत होता. पहिल्या दिवशी नाही, दुसऱ्या दिवशी नाही, नंतर मुलाच्या हळूहळू ते लक्षात यायला लागलं. ही बाब त्यांना आईबाबांना सांगत की हा साप 4 दिवस झाले काही खातही नाही आणि रात्रीचा असा ताणतो, माझ्या इतका लंबा आहे का बघतो, काय होत असेल याला. सगळ्यांनी अंदाज काढला आणि याला डॉक्टरकडे नेलं पाहिजे, हा काहीतरी बिमार आहे असं सर्व घरातल्यांच्या लक्षात. त्या सापाला दुसऱ्या दिवशी त्यांनी उचललं आणि पशुपक्ष्यांचा जो डॉक्टर आहे त्या डॉक्टरकडे घेऊन गेले. डॉक्टरनं त्याचे सगळे लक्षणं बघितले. एक दिवस त्या सापाला त्या ठिकाणी ठेवूनही घेतलं आणि दुसऱ्या दिवशी यांना यायला सांगितलं. पशुपक्ष्यांचे डॉक्टर खूप हुशार आणि निरीक्षण करणारे असल्यामुळं त्यांनी सापाची पाहणी केली आणि बघितलं याच्यामध्ये काय होतंय आणि त्यांच्या असं लक्षात आलं. जे लक्षात आलं ते दुसऱ्या दिवशी त्या मुलाला आणि त्याच्या वडिलाला बोलून डॉक्टरनी सांगितलं. जे सांगितलं ते फार भयानक होतं. डॉक्टरनी सांगितलं, हे बघा, हा साप 4-5 दिवस झाले काही खात नाही, म्हणजे आपलं पोट रिकामं करतोय. याला रिकामं पोटामध्ये काही काही नकोय सापाला. दुसरी गोष्ट, हा लंबा होतोय म्हणजे या मुला इतका उंच झाला का हे तो साप वारंवार बघतोय, कारण या सापाला एक दिवस या मुलाला गिळायचे. हा पोटामध्ये बसण्यासाठी पोट साफ करून ठेवतोय आणि दुसरी गोष्ट, याच्या इतका लंबा झाला का हे वारंवार साप चाचपणी करतोय, पाहणी करतोय. ही गोष्ट ऐकून मुलाला तर घामच सुटला, शेतकऱ्याला तर फार फार वाईट वाटलं. अरे आपण याच्यावरती किती प्रेम केला आणि आपल्यालाच खायला निघाला, मारायला निघाला. असं जर होत असेल तर हे फार कृतघ्न आहे, हे फार वाईट आहे असं शेतकऱ्याच्या आणि मुलाच्या लक्षात आलं. इथे गोष्ट थांबवतो. मित्रांनो, ह्या गोष्टी जरी पशुपक्षावर सांगितल्या असल्या तरी माणसाला लागू करायच्या असतात. असे भरपूर प्रमाणात माणसं मिळतात की त्यांच्यावर तुम्ही निस्वार्थीपणे प्रेम करा, त्यांना माया लावा, त्यांच्याशी चांगलं वागा, तरी सुद्धा ते या सापासारखेच वागत असतात, आपल्याला त्रासच देत असतात. म्हणून गोष्टीचा तात्पर्य असं आहे की आपण ज्याच्यावर प्रेम करतो, ज्याला माया लावतो, तो खरंच आपल्यावर सुद्धा प्रेम करतो आणि माया लावतो का हे बघितलं पाहिजे, नसता ते आपल्याला घातक ठरू शकतं. इथे गोष्ट थांबवतो. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंटसुद्धा करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.